राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाचे vidharbhaतील तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी विजयी होणार असल्याचा दावा केलाय. याशिवाय भावना गवळी नाराज नसून त्या उमेदवारांच्या प्रचारात उतरल्या असल्याचं देखील उदय सामंत यांनी सांगितलंय.
देवेंद्रजींनी तुम्हाला हे सांगितलं की नाही सांगितलं की मला माहीत नाही, पण मला असं काहीच माहीत नाही आणि मी वैयक्तिक झालेल्या भेटीगाठीमध्ये वैयक्तिक इंटरफेअर करत नाही. शेवटी हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि त्यांनी सांगण्यापेक्षा मी देखील सांगितलेलं आहे की व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि त्यांची बैठक का झाली हे जरी माझे मोठे बंधू असले तरी मला विचारण्याचा काय अधिकार आहे. शेवटी आम्ही राजकारण करतो आणि तेवढं परिपक्व राजकारणी आपण असलं पाहिजे. परंतु आज nagpurमध्ये मी आहे, हिंगोलीला मी चाललेलो आहे. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग जरा थांबू आणि हिंगोलीच्या परिस्थितीत सांगतो की बाबूराव हे आमचे अतिशय सर्वसामान्य उमेदवार आहेत, त्यांचा विजय नक्की आहे. रामटेकला देखील काल रात्री मी होतो. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली BJP त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं काम करते. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामाला लागलेली आहे. राजू पारवेंचा देखील विजय निश्चित आहे. राजश्रीताई पाटलांचा देखील विजय निश्चित आहे. मी buldhana ला देखील जाऊन आलो. प्रतापराव जाधवांचा देखील विजय निश्चित आहे आणि बाबूराव कदमांचा विजय देखील निश्चित आहे. त्यांनीच स्वतः 3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतलेली आहे की मी कुठेही नाराज नाही आणि त्यांना शिंदे साहेबांबरोबर त्यांची भेट झालेली आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची भेट झालेली आहे. मी फक्त या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने यंत्रणा सक्रिय झालेली आहे याचा आढावा घेतोय. मी कुठेही त्यांच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही आणि भावनाताई सक्रिय झालेल्या आहेत. काल त्यांनी बैठक देखील घेतली.